आपण पाहत आहात Press Media News.
नगरपालिकेच्या वतीनं शहरातील मालमत्ताधारक नागरिकांना नवीन कर आकारणीच्या अनुषंगानं अवाजवी कर आकारून नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारच्या वतीनं दिनांक दोन डिसेंबर सोमवारी गांधी चौक भागात स्वाक्षरी आंदोलन राबवण्यात आले. हिंगोली नगर परिषदेच्या वतीनं गेल्या काही दिवसात शहरातील सर्व मालमत्तांची नव्यानं मोजणी करण्यात आली. मोजणीच्या अनुषंगानं पालिकेनं योग्य स्वरूपात दरवाढ करणं अपेक्षित होतं, परंतु असं न करता अवाजवी पद्धतीनं दर वाढवण्यात आलेले आहेत. वाढवलेल्या दरानुसार शहरातील नागरिकांना मालमत्ता कर भरण्यासंदर्भातची नोटीस बजावण्यात आली. हा कर इतक्या मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आला, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये नाराजी पसरली असून या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसनं पुकारलेल्या स्वाक्षरी आंदोलनात हिंगोली शहरातील मोठ्या संख्येनं नागरिकांनी सहभाग नोंदवला. नागरिकांच्या या स्वाक्षऱ्या घेऊन वाढीव कर आकारणीच्या विरोधात आक्षेप दाखल करणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार जिल्हाध्यक्ष बी डी बांगर यांनी सांगितलंय. या आंदोलन पक्षाचे शहर अध्यक्ष केशव दुबे, माजी नगरसेवक हकीम बागवान, युवक शहर अध्यक्ष स्वप्नील इंगळे, इम्रानभाई, विद्यार्थी आघाडीचे तेजस पवार, सांस्कृतिक आघाडीचे सागर चौधरी, पंकज पाटील, विशाल काळे, झेन खान, दत्तरावजी बांगर, शहीदभाई यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आंदोलन काय आहे?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर हिंगोलीच्या वतीने नगर परिषद हिंगोलीने जी वाढीव घरपट्टी दिली आहे, साधारण पंधरा ते वीस टक्केच्या दरात जी वाढ केली आहे ती निषेधार्थ वाढ आहे. या वाढीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज आम्ही संबंध शहरात गांधी चौकात स्वाक्षरी मोहीम राबवतो. ह्या स्वाक्षरी घेऊन संबंधित विभागात आम्ही आक्षेप घेणार आहोत. आक्षेप घेऊन मंत्रालयीन स्तरावर ज्या संबंधित खात्याचे मंत्री आहेत त्यांच्याशी या वाढीव दराच्या संदर्भात मी स्वतः मीटिंग लावेल आणि नक्कीच माझ्या हिंगोलीकरांना जी वाढीव घरपट्टी आली आहे त्या वाढीव घरपट्टीतून त्यांना श्वास मोकळा घेण्याचं काम करेल. वाढीव घरपट्टी ही साधारणतः एक दोन तीन टक्के साहजिक आहे, मात्र यांनी कुठले नियम लावले, कुठल्या संस्थेला काम दिलं, काय दिलं, कसं दिलं आणि त्या वाढीव दराचा नेमका काय स्वरूप आहे ह्या कुठल्याही लोकांना कळायला मार्ग नाही आहे. त्यामुळं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा हिंगोलीकरांच्या नक्कीच येणाऱ्या काळात असो, आता असो, अशा महत्त्वाच्या विषयात आम्ही ताकदीनिशी लोकांच्या पाठीशी आहोत. कारण लोकांचं लोकांची जी आमच्या पक्षावरची जी भावना आहे, आमच्या पक्षाबद्दलचं जे प्रेम आहे, अति उत्साह आहे, तो बघता लोकांची अपेक्षा हिंगोली शहरात असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादाचं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वावर लोकांचा फार विश्वास आहे आणि हे काम फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच करू शकतं हे आम्हाला येणाऱ्या काळात दाखवायचं आहे आणि ते आम्ही दाखवत राहू.
शहर अध्यक्ष म्हणून तुम्ही काय सांगा?
श- शहरातील आता जे नगर परिषदेने जे हे वाढीव घरपट्टी लोकांना वितरित केली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं लोकांचा भरपूर निषेध लोक आपले स्व स्वाक्षरी इथं करत आहेत की सदरील घरपट्टी त्यांना मान्य नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे लोक नगरपालिकेत आक्षेप दाखल करण्यासाठी जात आहेत, आताच आम्हाला काही लोकांनी सांगितलं की तिथं कोणताही अधिकारी किंवा जे बी तिथं संबंधित व्यक्ती आहे ते चालढकल करत आहेत की हे त्याला द्या, हे आमच्याजवळ नाही हा. तर आम्ही आता जेव्हा सी ओ साहेब येतील किंवा जे तिथं पद्धती जे बी अधिकारी असतील त्यांना आम्ही.